जर तुम्हाला ब्लाऊज शिकायची इच्छा असेल तर आत्ताच प्ले स्टोअरमधून सायली फॅशन वर्ल्ड हे ॲप डाउनलोड करा. अशा प्रकारचे आरी वर्कचे तयार गळे किंवा एम्ब्रॉयडरीचे जे तयार गळ्यांचे ब्लाऊज पीस असतात त्यामध्ये आपल्याला अडचण मुख्य कसली येते तर ती शोल्डरची येते. त्याचं कारण असं आहे की इथे हा डीप गळा दिलेला असतो आणि शोल्डर जर मोजलं तर इथे तेरा किंवा चौदा येतं, पण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जसा गळा मोठा होत जातो तसं आपल्याला शोल्डर कमी घ्यावं लागतं. मग अशा परिस्थितीत नेमकं काय करावं तर याची ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. अशाच ब्लाऊजच्या ट्रिक्स आणि टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण ट्रिक बघूया की याच्यामध्ये आपल्याला काय ट्रिक घ्यायची आहे. तर मी इथे अस्तर कापून घेतलेला आहे ब्लाऊजचं. आता हा जेवढा गळा आहे तयार तेवढाच घ्यायचा आहे. हा जवळपास नऊचा गळा तयार आपल्याला आरी वर्कमध्ये दिलेला आहे. नऊचा हा गळा आहे, तर इथे नऊ गळ्याच्या हिशोबाने मी इथे साडेचार शोल्डर घेतलेला आहे. काही जण पाच पण घेतात, ठीक आहे. तुम्ही जेवढं शोल्डर घेतलेलं असेल तेवढा मी हा अस्तरचा बॅक कट करून घेतलेला आहे. गळा कट केलेला नाहीये, गळा कट केलेला नाहीये, फक्त आपलं जे नॉर्मल बॅक आहे तो कट झालेला आहे. आता अडचण आपल्याला नेमकी काय येते ते सांगते. आता इथे जर आपण शोल्डर मोजलं, आता समजा कमीत कमी दोन ते अडीच इंच आपल्याला तयार शोल्डर पट्टी ही घ्यावीच लागते. कमीत कमी आपण दोन ते अडीच इंच शोल्डर पट्टी ही तयार घेत असतो. त्या हिशोबाने आधी शोल्डर पट्टी मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी दोन तीन हवी आहे तेवढी मार्क करायची. त्यानंतर आपण आता मग टोटल शोल्डर आपल्याला किती लागणार आहे ते बघायचे. आता हे झालं तयार शोल्डरचं. याला मार्जिन तुम्हाला जेवढं काही अर्ध काही जण अर्धा इंच ठेवतात, काही जण पाव इंच मार्जिन ठेवतात, या हिशोबाने मार्जिन ऍड करायचे आणि मग इथे आपल्याला मोजून घ्यायचे. तर इथे तयार बारा येत आहे शोल्डर. तर मी काय करणार, हे जे कट केलेलं आहे अस्तर ते इथे ठेवणार. कुठे ठेवायचं, कुठल्याही एका बाजूला तुम्ही मार्जिन सकट जी आपण खून केलेली आहे तिथे तुम्ही हे ठेवायचं आहे आणि इथे जिथे अस्तर संपतं तिथे मार्किंग केलेलं आहे, ठीक आहे. आता हे आणि हे यामध्ये कितीचा फरक येतोय ते बघायचंय. इथे अडीच इंचाचा फरक आलेला आहे, मार्जिन सकट मी घेतलेला आहे, ठीक आहे. इथपर्यंत मी फरक घेतलेला आहे, अडीच इंचाचा हा फरक आहे. मग आता हा अडीच इंचाचा फरक आपल्याला इथे ऍडजस्ट करायचा आहे, तो कसा, लक्षात ठेवा. अडीच इंचाचं माप आलं होतं. आता जी पण डिझाईन आहे गळ्याची, कुठलीही डिझाईन असेल, एम्ब्रॉयडरी, aari work, तर इथे मोजून घ्यायचंय किती आहे, सहा आहे. सहाच्या निम्मेला मी इथे खून करते, मध्यभागी खून करायची आणि हे जे अडीच इंच एक्स्ट्रा आहे त्याचं निम्मे करायचं, आलेलं आहे सव्वा इंच. सव्वा इंच दोन्ही साईडला मार्क करायचं, आणि केल्यानंतर हे असं फोल्ड करून इथे असं सव्वा इंचाचा त्रिकोणाला आपल्याला इथे असं शिवून घ्यायचंय. हे अशा पद्धतीने आपण जसा डाच मारतो ना बॅकला, अगदी त्या पद्धतीचा हा असा सव्वा इंचाचा आणि गळ्याची जेवढी उंची असेल अंदाजे घ्यायचे, त्याचं एवढं काही असं परफेक्ट माप नाहीये, पण इथे मात्र आपल्याला सव्वा इंचच पाहिजे आहे. म्हणजे इथे माझ्या हा जो गळा तयार आहे त्यानुसार इथे सव्वा इंच येते. पुन्हा एकदा सांगते, आपल्याला शोल्डर पट्टी प्लस मार्जिन इथे आखून घ्यायचं आहे आणि मग टोटल शोल्डर बघायचंय किती आलंय, बारा, आणि आपल्याला किती हवा आहे ते आपण हे अस्तर जे कट करून घेतलंय तिथे ठेवायचं. अस्तरचं मार्किंग केलं किती आहे, हे जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कापड जिरवायचं आहे इथे. इथे जिरवण्यासाठी मी आधी हा जो गळा आहे एवढा त्याचा मध्यभाग घेतला आणि हे अंतर अडीच इंच आलं तर अडीचच्या निम्मे निम्मे टाकून मी असं इथे डाच टाकणार. ठीक आहे. दुसरं आता की असे जे आरी वर्कचे किंवा असे तयार जे ब्लाऊज असतात ना त्यांना इथे हा फ्रंटचा गळा दिलाय. ठीक आहे, तर फ्रंटचा गळा आहे आणि समजा फोर टक्सचा आपल्याला करायचंय तर इथे फोर टक्सचं ब्लाऊज आहे ना शक्य नाही होत, कारण की हे इकडे एंट्री करते हे, कारण फोर टक्सचं ब्लाऊज कसं पूर्ण असंच असतं ना, त्यामुळे. तर अशा केसमध्ये ना जेव्हा फ्रंटचा एक गळा दिलाय दुसरा गळा दिलेला नाहीये तर आपल्याला इथे प्रिन्सेस कटच घ्यावं लागतं आणि बाही तर आपली बरोबर ऍडजस्ट होऊन जाते, पण फ्रंटला प्रिन्सेस कट आणि बॅकला शोल्डर ऍडजस्टमेंटसाठी इथे गळ्याला हा एक टक्स हा आपल्याला घ्यावाच लागतो. इथे हा टक्स सारखी शिलाई मारल्यानंतर आता बघूया आपल्याला हवं ते शोल्डर मिळतंय का. आता इथे हा टक्स मारून घेतल्यानंतर आपलं जे अस्तर आपण कट करून घेतलंय ते इथे ठेवायचं आणि बघायचं की आपल्याला हवं ते शोल्डर इथे मिळालेलं आहे का. तर इथे मला हवं ते शोल्डर मिळालेलं आहे. आता आपण जसा गळा पलटी करतो त्या प्र-, पद्धतीने इथे शिवायचं आणि गळा पलटी करून घ्यायचा आहे, किंवा तुम्हाला कॅनव्हास लावायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता.
गळ्याची जी डिझाईन आहे, मोतीची डिझाईन, त्याच्या अगदी काठावर शिलाई येण्यासाठी मी इथे हे थ्री इन वन फूट वापरते. म्हणजे हे थ्री इन वन फूट हे कायम माझ्या मशीनला असतं, मला हवं तसं मी ते सरकवून घेत असते. याऐवजी तुम्ही सिंगल फूट जे पायपिंग करण्यासाठी वापरतात ते सुद्धा वापरू शकतात. त्यामुळे काय होतं की फिनिशिंग खूप चांगली येते. हे थ्री इन वन फूट तुम्हाला ऑनलाईन पण मिळेल किंवा तुम्हाला जर दुकानातून घ्यायचं असेल तर दुकानातसुद्धा मिळतं. हे मला नव्वद की शंभर रुपयाला एक मिळालं होतं. थ्री इन वन म्हणजे तुम्ही हे राईट साईड पण वापरू शकतात, लेफ्ट पण वापरू शकतात आणि आपलं नॉर्मल मिडलला सुद्धा वापरू शकतात. तर मी इथे लेफ्ट साईडला सुई सरकवून घेतली आणि संपूर्ण गळ्यावरती स्टिच करून घेतला. पाव ते अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडून आपल्याला कट करून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. जिथे गोलाकार आहे तिथे तुम्हाला माहीतच आहे की असे आपल्याला कट्स द्यायचे असतात, म्हणजे जो गोलाकार असतो तो व्यवस्थित आपला आकारात येतो. आणि पलटी करून घ्यायचा आहे गळा. त्याआधी इथे अस्तरवरती शिलाई करून घेते आहे मी. मोती आणि बीड्सचं काम असल्यामुळे लक्ष ठेवायचं की सुई तुटण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, त्यामुळे सुया आपल्या घरात ठेवायच्याच आणि हळूवार मशीन चालवायची जेव्हा तुम्ही बीड्सवर चालवतात तेव्हा. तर अशा पद्धतीने हा आपला गळा रेडी झालेला आहे. बाकी एक्स्ट्राचं जे असतं आपलं नेहमीचं बाही जोडणे, अस्तर जोडणे वगैरे ते सगळं नेहमीप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता फ्रंटला बघा, फक्त एका साईडला आपल्याला गळा दिलेला आहे, दुसऱ्या साईडला दिलेलाच नाहीये. त्याचबरोबर जसं मी आत्ता म्हटलं, इथे एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन आपल्याला ठेवावं लागणार आहे. डायरेक्ट कापायचं नाही, पहिले विचार करून घ्यायचा आणि मग कापायचं आहे. आता इथे मी पलटी करणार नाहीये गळा, इथे मी पट्टी लावणार आहे. जी तिरकस पट्टी आपण लावतो ना ती पट्टी मी इथे लावणार आहे. तर इथे मी शोल्डर पट्टी अडीच इंच आणि त्या बाहेर एक्स्ट्राचं थोडंसं शिलाई मार्जिन असं मार्किंग करून घेतलं आहे. ते सुद्धा ॲडजस्ट झालं पाहिजे गळ्याच्या आकारानुसार. त्याचबरोबर हे तयार गळे कधी कधी खूप जास्त मोठे असतात, तेवढं आपल्याला नको असेल तर हवी तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. व्यवस्थित मी इथे तो ठेवून घेतलेला आहे. इथे मला कट करायचं आहे आणि अगदी काठावर आपल्याला शिलाई करायची, जशी आपण बॅकला केली ना तशी. आता असं ठेवलं तर हे थोडंसं कापड बाहेर जाते, चुकून माझं कट झालेलं आहे तर मला थोडंसं ते ॲडजस्ट करावं लागतंय. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगते, एकाच साईडला जर गळा दिलेला असेल फ्रंटचा तर बरोबर जे दोघं भाग असतात पुढचे ते आपल्याला समोरासमोर व्यवस्थित करून घ्यायचे. नाहीतर काय होतं की आता बघा इथे जसं दिसतंय की एका साईडचेच दोघे तयार झालेले आहेत, तसं नाही करायचं आपल्याला.
यासाठीच आपल्याला या चुकीच्या खुणा करायच्या असतात. म्हणजे दोघी अस्तर ठेवले तर चुकीची फुली वरती आली पाहिजे. म्हणजे काय होतं की दोघं एका साईडचे तयार होत नाहीत. हे बघा, असे समोरासमोर ठेवल्यानंतर आपल्याला खात्री करून घ्यायची आहे व्यवस्थित की हे दोघं समोरासमोरचे भाग येणार आहे, अपोजिटचे येणार आहेत. अस्तर चौफेर आपल्याला शिवून घ्यायचा आहे. गळा अजूनही आपला रेडी झालेला नाही आहे. तर गळ्याला मी सांगितलं तुम्हाला तसं मी तिरकस पट्टी लावणार आहे. त्यासाठी पाव इंच आपल्याला गळ्याच्या बाहेर कापड असणं आवश्यक आहे. तर मी आधीच शिलाई करून घेतली. तर गळा आपल्याला जेवढा दिला तेवढा नको आहे, थोडासा कमी हवा आहे. शिलाई मारून घेतली, त्या शिलाईच्या बाहेर मी पाव इंच एक्स्ट्राचं कापड ठेवलं आहे, जेणेकरून आपल्याला ती तिरकस पट्टी पायपिंग जी आहे ती लावता येणार आहे. नेहमी जशी लावतो तशी आपण ही लावून घ्यायची आहे. आता इथे पलटी का नाही केला मी गळा, कारण की मग मागचा आणि पुढचा दोघं गळे पलटी केले असते तर आपण जेव्हा शोल्डर जोडतो तेव्हा तिथे रॉ दिसतं, म्हणजे कच्चं दिसतं. तर ते कच्चं दिसू नये यासाठी मी एकाला पायपिंग आणि एकाला पलटी करून घेतले. शोल्डरच्या शिलाईवर कच्चं काम दिसू नये याचा व्हिडिओ मी बऱ्याच वेळा शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात. याच छोट्या छोट्या गोष्टी फिनिशिंगमध्ये खूप लक्षात ठेवाव्या लागतात आपल्याला, ज्यामुळे आपलं ब्लाऊज तयार झाल्यानंतर पण सुंदर दिसतं. म्हणजे फिनिशिंगचा तर रोल आहेच आणि फिटिंगसुद्धा चांगली आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही आपण जशी हातशिलाईची पट्टी लावतो तशी ही पट्टी मी लावून घेतलेली आहे. दुसरासुद्धा भाग असाच तयार करून घ्यायचा आहे आणि बाकी संपूर्ण ब्लाऊज आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आणि वरती बघा मी थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे शिवण्यासाठी. याच पद्धतीने हे दुसरं रेड कलरचं सुद्धा ब्लाऊज मी शिवून घेतलेलं आहे.
आणि दोघंसुद्धा ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. पुन्हा एकदा सांगते, या बीड्सचे ब्लाऊज जे असतात जेव्हा आपण बाहीच्या इथे फिटिंग करायला घेतो तेव्हा हमखास आपली सुई तुटते. तर जर शक्य असेल तर ठोकळ्याने किंवा कशाच्या तरी साहाय्याने ते जिथे आपल्याला शिलाई मारायची तेवढे थोडासा भाग हा आपण हातोड्याने थोडासा फोडून घ्यायचे. ते जे बीड्स असतात, मणी असतात, ते थोडेसे फोडून घ्यायचे, पण असे फोडायचे की ते बाहेर नाही दिसले पाहिजे, आतमध्ये राहिले पाहिजे ते शिलाईमध्ये. नाहीतर काय होतं, फोडल्यामुळे धागे निघतात आणि मग सगळं एक धागा निघाला की सरकन सगळी डिझाईन जी आहे ती सगळी निघू शकते. आणि सुया एक्स्ट्राच्या तुम्ही ठेवाच. जर असे ब्लाऊज असतील आणि सुई तुटली आणि नेमकी सुई नसेल तर तुमचं काम खोळंबू शकतं. अशा पद्धतीने मी हे दोन्हीही ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. दोघांमध्ये फारसा काही एवढा फरक नव्हता, फक्त ह्या रेडचा गळा पान गळा होता आणि हे जे आहे याचा गोल गळा होता, बाकी दुसरा काहीही फरक नव्हता दोघांमध्ये. आणि मगाशी मी जसं सांगितलं की आपण जेव्हा फायनल फिटिंग करतो तेव्हा आपल्याला इथे थोडीशी अडचण येते. आता हे जे आहेत हे मोर प छोटे छोटे जे बुट्टी आहे त्या बुट्ट्या आपण ठोकून काढू शकतो, ओढून काढू शकतो, पण इथे हे जे वर्क आहे इथे शिलाई केलेली आहे आणि हे जे बीड्स आहे हे खूप जवळजवळ असतात, खूप जास्त हे काम असतं. तर इथे तुम्ही बघू शकतात आतमध्ये थोडंसं गेलेलं आहे, तर तिथे आपल्याला शिलाई सावकाश मशीन चालवायचे, धडधड धडधड चालवलं की हमखास आपली सुई वाकडी होते, तुटते, कधी कधी एकदम ते डोळ्यावर येतं. तर असं करू नका. जिथे पण तुमचं एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरी नाही म्हणणार मी, एम्ब्रॉयडरीमध्ये जास्त करून धागे असतात, पण असं जेव्हा मोती बीड्स याचं जेव्हा काम असतं ना तेव्हा तुम्हाला मशीन सावकाश चालवावी लागते. हे म्हणजे माहीतच असेल सगळ्यांना, तरीसुद्धा मी सांगते की. आणि त्याचबरोबर असे जेव्हा ब्लाऊज शिवायला येतात तर तेव्हा तुमच्याकडे ऑलरेडी दोन ते तीन सुया मशीनच्या एक्स्ट्रा पाहिजे म्हणजे पाहिजेच. नाहीतर काय होतं की ब्लाऊज शिवताना अचानक सुई तुटते आणि मग आपल्याकडे काहीच राहत नाही, म्हणजे सुई राहत नाही. आणि मग त्यासाठी मग आपल्याला थोडा वेळ थांबा किंवा दुकानातून सुई आणा, अर्जंट ब्लाऊज असेल तर मग आपला टाईम खूप जास्त वेस्ट होतो. आता हे दोघंही ब्लाऊज शिवताना माझ्या दोन दोन सुया तुटलेल्या आहेत, जरी मी मशीन हळू चालवत होती तरीसुद्धा, कारण काही बीड्स असे असतात ना की ते तुटतात सुईमुळे आणि सुई आतमध्ये जाते त्या बीड्सच्या, पण काही असे असतात ना की त्याच्यामुळे सुई वाकडी होते, तुटते. आणि एकदा सुई वाकडी झाली, थोडी जरी तिला बेंड आला तरी तुम्ही ती वापरू नका, ती काढून घ्या, कारण की आपण मशीन चालवतो, इलेक्ट्रॉनिक्स असतं, तर आपल्याला लागायचे चान्सेस असतात, तर ती तेवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशाच शिवणाबद्दलच्या छान छान अपडेटसाठी आणि छान छान बारीक सारीक माहितींसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.